कर्जतकर नागरिक, आपला सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कर्जत तालुक्यातील सर्व विभाग म्हणजे RDC असेल, जिल्हा परिषद असेल, तालुका बांधकाम विभाग असेल, त्यांचे रस्ते अतिशय निकृष्ट दर्जा केल्यामुळे सर्वच रस्त्यामध्ये खड्ड्याचे साम्राज्य आहे. गेले एक महिना आम्ही प्रत्येक रस्त्यामध्ये खड्ड्यातील डोंगरात बसून उपोषण करतोय, आंदोलन करतोय, परंतु त्याची दखल सर्वच बांधकाम विभाग घेत नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही आंदोलन सुरू करतो त्यावेळेस सर्व विभागाचे अधिकारी येतात आणि थातूर मातूर काम सुरू करतात आणि आम्हाला आंदोलन स्थगित करण्यास भाग पाडतात. त्यामुळे आम्ही सहानुभूती विचार करतो की पाऊस असल्यामुळे, पावसाळा असल्यामुळे आम्ही त्यांना संधी देतो, परंतु त्या संधीचा ते फायदा घेत नाही आणि पुन्हा आमचं आंदोलन स्थगित झालं की काम रस्त्याचे खड्डे भरण्याचे काम बंद करतात. असं आम्ही एक महिने सतत आंदोलन करत आहोत. शेवटी आम्ही त्यांना इशारा दिला होता, आपण जर आमच्या तालुक्यातले सर्व रस्ते खड्डेमुक्त केले नाही तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा त्यांना अगोदर दिला होता. त्याप्रमाणेच गेले 15 दिवस त्यांनी कुठल्या प्रकारच्या रस्त्याचे खड्डे बुजवले नाही आणि आताच्या सर्वच रस्त्याची कंडिशन अशी आहे की बाईक चालकांना बाईक चालू शकत नाही किंवा वाहन चालकांना वाहन चालवणं कठीण झालेलं आहे. आणि कधी नव्हे ते, मला तर माझ्या जन्मापासून आतापर्यंत मी असे कधी रस्ते एवढे खड्डेमध्ये कधी पाहिले नाही. आता या कर्जत तालुक्याची खड्ड्याची जर अवस्था बघितली, दयनीय झालेली आहे. त्याचा आम्ही पाठपुरावा करत आहोत आणि गेले एक महिने आम्ही सर्वच विभागाला पत्र देऊन इशारा देत आहोत आणि त्या इशाऱ्याची त्यांनी दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आम्हाला नवे भर पावसामध्ये काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा विनंती केली की आपण आपलं आंदोलन स्थगित करावं, परंतु मी या मीडियाच्या माध्यमातून सर्वच अधिकाऱ्यांना सूचना करतो की आम्ही किती वेळा आंदोलन स्थगित करायची, म्हणजे आम्ही आंदोलन स्थगित केलं की बांधकाम विभाग गप्प बसणार, पुन्हा रस्त्यामध्ये खड्ड्याचं साम्राज्य होणार. त्यामुळे आम्ही आता शेवटचा पर्याय म्हणून हे जे आम्ही आंदोलन घेतले, म्हणजे आज 19/8/2025 पासून आज आम्ही बेमुदत साखळी उपोषण घेतलेलं आहे. तुर्तास आम्ही साखळी उपोषण घेण्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये नाही, सर्व राज्यामध्ये पावसाचा खूप जोर असल्यामुळे आम्ही कार्यालयीन वेळेत म्हणजे सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत इथं आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. अगर आमच्या साखळी उपोषण दखल घेऊन या सर्व विभागाने रस्ते खड्डेमुक्त केले नाही तर मात्र आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. या आमरण उपोषणासाठी एक जमेची बाजू म्हणून राष्ट्रवादीचे सुधाकरजी घारे यांनी फोनवर मला आता माझी संवाद साधून त्यांच्या पक्षाचा संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि मला वाटतं उद्यापासून अजित पवार राष्ट्रवादी गट या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देऊन रस्त्यावर उतरतील असा मला विश्वास आहे. मी त्यांच्या वतीने ते आज दिल्लीला आहेत असं समजलं तर त्यांचे भाऊ इथे आता पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. मी सर्वप्रथम या कर्जत तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या पैकी अजित पवार राष्ट्रवादी गट आणि सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांचं खरोखर कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्यांचा पाठिंबा जर मला मिळाला तर 100% या तालुक्याचे रस्ते खड्डेमुक्त होतील. धन्यवाद.
नमस्कार. आज आमचे समाजसेवक ते अनेक त्यांनी आंदोलनं केली. लोकांच्या ज्या अडचणी असतात, कर्जत तालुक्याचे जे प्रश्न असतात, ते निस्वार्थपणे जनतेसमोर आणि सरकारसमोर मांडतात. असे आमचे रमेश कदम आज आमच्या या कर्जत तालुक्यातील जे खराब रस्ते आहेत, या खराब रस्त्यासाठी ते उपोषणाला आज बसणार आहेत. आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही संपूर्ण पक्षविरहित सर्व कार्यकर्ते आम्ही त्यांच्याबरोबर बसायचं आणि पाठिंबा द्यायला ठरवलेलं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, आज आमच्या कर्जत कोंदिवडे रस्ता हा मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे 2012 का 13 साली तो रस्त्याचं भूमिपूजन झालं होतं. तो रस्ता चांदई ते जांभिवली, जांभिवली ते दहिवली आणि दहिवली ते कोंदिवडे असा रस्ता तो मला वाटतं PWD मंजूर झाला होता. पण आज जवळजवळ 20 वर्ष, 15 वर्ष व्हायला आली. त्या 15 वर्षात तो रस्ता अपूर्ण आहे, रस्ता पूर्ण होत नाही. आता त्याचा ठेकेदार कोण आहे, त्याची कंपनी कोण आहे, काम कोण करतोय, याची सुद्धा आपण आपल्या पत्रकार माध्यमातून आपल्या बांधवांनी तपास केला पाहिजे. आणि या रस्त्याची जी आमच्या कोंदिवडे रस्त्याची जी अवस्था आहे, मला वाटतं अधिकाऱ्यांनी जाऊन तिथं दररोज प्रवास करावा. आज समोर येणारे गणपती सण, या गणपती सणामध्ये लोकांच्या होणाऱ्या हाल अपेष्टा, आज आमचे रिक्षाचे रिक्षा चालक मालक हे सुद्धा आमच्या पाठिंबा हे दिलेलं आहे, ते सुद्धा रिक्षा बंद केलेल्या आहेत. आज त्यांची उपजीविका त्या रिक्षावर अवलंबून असते, त्यांचं कुटुंब त्या रिक्षावर अवलंबून असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या रस्त्यामुळे त्यांच्या रिक्षाला अनेक प्रकारे खर्च येतो, गाड्या बंद पडतात आणि प्रवासी सुद्धा रिक्षामध्ये बसायला तयार होत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या या रस्त्यामध्ये आज मागच्या वेळेला सुद्धा आमचे समाजसेवक रमेश कदम यांनी खड्डे बुजवण्यासाठी ते रस्त्यामध्ये आंदोलन केलं होतं. पण आपल्या PWDचे अधिकारी वानखेडे साहेब येऊन त्यांना काहीतरी समज देऊन रस्त्याचे खड्डे बुजवतो आणि त्वरित तुमचं काम चालू करतो म्हणून सांगितलं. पण मला एक त्यांना सांगूशी वाटते का तुम्ही अधिकारीचं ते काम आहे, जेव्हा तुम्ही आमच्याकडे टॅक्स घेता, आमच्या गाड्यांचा टॅक्स वसूल करता, मग त्या रस्त्याची तुम्ही सुद्धा डागडुजी करण्याचं काम तुमच्याकडे आहे. आणि तो रस्ता तुम्ही ज्या ठेकेदाराला दिलेला आहे त्या ठेकेदार काळी यादीमध्ये टाकून द्या. आज त्या ठेकेदार तो स्वतः कंपनी येते, त्या ठेकेदार तो पूर्ण काम करत नाही, कोणतरी उपठेकेदार तिथं काम करतोय आणि ते काम इतकं स्लो चालू आहे, इतकं मंदगतीने चालू आहे तर तिथे काहीतरी आपण एखाद्या घरी जसा अंगणामध्ये कॉन्क्रीट करतो आणि 4-5 लोक कामगार घेतो, त्याप्रमाणे त्या रस्त्याचे 4-5 कामगार येतात आणि गेले अनेक वर्ष दोन आम्ही पाहतोय इथे काहीतरी छोटं मोठं काम चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये रस्ता तर पूर्ण होणार नाही. आणि माझं एक त्या ठेकेदाराला आणि संपूर्ण अधिकाऱ्याला, वानखेडे साहेबांना एक विनंती करतो, बांधकाम विनंती करतो का लवकरात लवकर आपण तो रस्ता पूर्ण करावा. आजची आज परिस्थिती बघितली असेल तर रस्ता खड्ड्यामध्ये, खड्डा रस्त्यामध्ये हे समजत नाही. आणि आज त्या रस्त्याला जाता वेळे अशी परिस्थिती आहे का दळणवळणाचा भागच आता तो बंद होईल का अशी भीती आमच्या जनतेने म्हणजे पूर्ण दळणवळण बंद होऊन जाईल. आज समोर गणपतीचा सण आलेला आहे, आता कुठलाही कार्यकर्ता नेता लक्ष टाकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्या तालुक्याचे नेतृत्व करतात, प्रतिनिधित्व करतात, त्यांचं सुद्धा एक काम आहे की जेव्हा आपल्या तालुक्यातले जे रस्ते आहेत, आपण तो निधी आणता, कर्जत तालुक्यामध्ये एवढा निधी आणला, एवढं काम केलं, तर तो रस्ता अपूर्ण का राहिला तुम्हाला का समजत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तो निधी कुठेतरी आमच्या रस्त्याला वापरावा, लवकर लवकर त्या ठेकेदाराला त्या निधी द्यावा आणि तो रस्ता पूर्ण करावा अशी मी त्या ठेकेदाराला विनंती करतो. धन्यवाद, थांबतो.
रमेश कदम आमचे कार्यकर्ते आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ते समाजाच्या सेवेसाठी नेहमी तत्पर असतात. पण वासरे कोंड्यातील रस्ते हे जास्त खड्डेमय झालेले आहेत. आमचा बाल दिगंबर चालक मालक संघटनेच्या आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. पण आमची व्यथा अशी आहे का कुठला गर्भवती महिला आणली तर त्या खड्ड्यातून तिलाही जास्त त्रास होतो. कुठला आजारी पेशंट आला तर त्यांनाही जास्त म्हणजे त्यांच्या अजून वेदना वाढत आहेत. आणि रस्ता असा झाला आहे का रिक्षा ही खड्ड्यातून कुठून न्यायची, पूर्ण प्रवासी त्रास देतात आणि आमच्या रिक्षाचं मेंटेनन्स हा जास्त प्रमाणात येतो. आमचा धंदा पूर्ण उपजीविका त्याच्यावर अवलंबून आहे. तरी शासनाला सांगण्यात येत आहे की ते खड्डे बुजवण्यात यावे आणि हा आम्ही रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने हा शासनाचा निषेध करत आहोत. रमेश कदम हा नेहमी समाजाच्या सेवेसाठी ते करतायत आणि लोकांना जो त्रास होतोय खड्डे, रस्त्याच्या खड्ड्यामुळे, त्यामुळे आम्ही रिक्षा चालक मालक संघटना हा पूर्ण त्यांच्या पाठीशी उभे आहोत.
रमेश कदम साहेबांनी उपोषण लावलं ना, त्यांना आमचा चालक मालक संघटना बालदिगंबर आम्ही सर्वजण पाठिंबा दिलेला आहे. कारण ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे ना, ह्या रस्त्याची अवस्था अशी आहे केव्हाही या अशी रस्त्याची अवस्था झाली नव्हती, पण ह्यावेळेची अशी अवस्था आहे ना, तर येताना जो प्रवासी होतो ना गाडीमध्ये तो एवढा व्याकुळ होतो ना, कारण गाडीमध्ये बसल्यानंतर दोन्ही साईडला गाडीमध्ये त्यांच्या एवढं साईडला लागतं ना जोरामध्ये. आणि दुसरा विषय असा, रमेश कदम साहेब उपोषण केलं, उपोषणाला बसल्यानंतर खड्ड्यामध्ये पाण्यामध्ये बसल्यानंतर काम चालू जात का होतं आणि रमेश कदम साहेब उठून गेल्यानंतर काम पूर्ण बंद होतं. अरे कारण हे जी खडी आता मटेरियल टाकतात ना, तो मटेरियल टाकला गेलेला गाडी गेल्यानंतर साईडला जातो. पण चांगल्या पद्धतीने खड्डे भरा ना तुम्ही, तुम्ही ठेकेदाराशी संपर्क करा. आज भाऊ वगैरे मधू वगैरे बंधू दादा आमच्या पाठी आहेत ना, आज सर्व आम्ही 30 रिक्षा बंद केलेल्या आहेत. सर्व रिक्षा बंद करून आम्ही आज रमेश कदम साहेबांना पुन्हा आम्ही पाठिंबा देणार आहोत. आणि आम्ही आज आज नाही, आम्ही 4-5 दिवस गाडी बंद करून आम्ही थांबणारच आहेत. कारण काय, जे ठेकेदार तुम्ही जे काय खड्डे भरता तुम्ही, तर विचार करा ना प्रवाशांचा. ठेकेदारांना म्हणा तुम्ही एक काम करा, आमच्या इकोमध्ये बसा आणि कर्जत ते कोंढवा तुम्ही गाडी बसून चला, बघा काय अवस्था आहे ती तुम्हाला.
सन्माननीय आमचे वासरे कोंड्यातील समाजसेवक रमेश भाऊ कदम यांच्या नेतृत्वाखाली आजचं उपोषण चालू आहे आणि या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मधुकर भाऊ घारे हे सुद्धा उपस्थित राहिले आहेत. त्याचप्रमाणे बालदिगंबर रिक्षा संघटनेचे चालक मालक सर्व या ठिकाणी आपल्या रिक्षा बंद करून या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि मी सुद्धा एक वासरे कोंड्याचा एक नागरिक म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मला या माध्यमातून सांगू इच्छितो की रमेश भाऊ कदम यांचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही आहे. आज गणपतीचा सण तोंडावर आला असताना, लोकांची गणपतीची धावपळ चालू असताना त्यांचा संपूर्ण संसार त्यांनी वाऱ्यावर सोडून ते समाजासाठी आणि लोकांच्यासाठी सतत कार्य करत आहेत. मला असं वाटतं आतापर्यंतची त्यांची उपोषण जर पाहिली तर 35 ते 40 उपोषण त्यांनी लोकांच्या समाजाच्या चांगल्या कामासाठी त्यांनी केलेले आहेत आणि त्याची दखलसुद्धा लोकांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे लोकांनी त्यांना एक जसे अण्णा हजारांना उपाधी मिळालेली आहे, त्याचप्रमाणे आपल्या कर्जतचे अण्णा हजारे आमचे रमेश कदम आहे हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. त्याचप्रमाणे कर्जतपासून जर तुम्ही सालपाय असेल किंवा कर्जतपासून सांडशी असेल, तिथे ही शेवटची गावं आहेत, परंतु ह्या गावाला तुम्ही जात असताना परत येता वेळेस त्या माणसाला कसं यायचं हा प्रश्न पडतो आणि खड्डा रस्त्यात रस्ता खड्ड्यात अशी परिस्थिती आज झालेली आहे. आणि हे जर बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी हे आज सुस्तावलेले आहेत. रमेश कदम उपोषण केलं की तात्पुरते जाऊन त्या ठिकाणी तात्पुरतं आश्वासन देतात आणि त्यानंतर त्यांचं पूर्ण आश्वासन ते पूर्ण करत नाही. पुन्हा रमेश कदम उपोषणाला बसतात. आता रमेश कदमांनी उपोषण किती वेळा करायचं? तर रमेश कदम मरेपर्यंत यांची ते वाट बघता की काय असा प्रश्न आम्हाला पडतोय. आणि कधी कधी असं वाटतंय की आमच्या वासरे कोंड्याकडे स्थानिक जे प्रतिनिधी कोण असतील त्यांचं जाणून बुजून दुर्लक्ष होतं की काय असा प्रश्न सुद्धा आम्हाला पडतोय. तुम्ही काय की जर समजा हे रस्ता दहिवली ते सालपे किंवा दहिवली ते सांडशी हा रस्ता पूर्ण झाला नाही तर संपूर्ण वासरे कोंड्यातील जी काही लोक आहेत आम्ही पक्षविरहित सर्व रस्त्यावर उतरून प्रशासनाचे जे अधिकारी असतील, PWDचे असू द्या, MMRDचे असू द्या किंवा अजून कुठला डिपार्टमेंट आहे जिल्हा परिषदचा असू द्या, त्या सर्वांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही सर्व त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काहीतरी मध्ये फिरायला पाठवतात प्रमोद घालायला, मला काय दादागिरी जाते नाही त्यांना ते भांडणं आमचं
अहो, ते झाला तर विषय कसा आहे माहिती आहे का, बाकी तर ठीक आहे बाबा, ही परिस्थिती नाही आज.
करतो हा.
आता आपल्याला लाज वाटते होतं म्हणजे झाला.
हा, ते आले.
मला लाज वाटते. एकदा चालू.